सांगलीत फेरीवाले आणि महापालिकेत संघर्ष. पालिकेकडून फेरीवाल्यांसाठी हॉकर्स झोनची स्थापना करण्यात आली. हॉकर्स झोनमध्ये बसण्यास फेरीवाल्यांनी मात्र नकार दिलाय. महापालिकेने सांगली, मिरज आणि कुपवाड या तीन शहरात रस्त्यावरील हातगाडी विक्रेत्यांना त्याच परिसरामध्ये हॉकर झोन स्थापन करून व्यवसाय करण्याबाबत अधिसूचना जाहीर केली आहे. हे हॉकर झोन ठरवताना महापालिका प्रशासनाने हातगाडी विक्रेता संघटनांना विश्वासात न घेता झोन निश्चित केल्याचा आरोप संघटना पदाधिकाऱ्यांनी केला आहे.
माननीय आयुक्त साहेबांनी जे काही hawker zone, no hawker zone जाहीर केले आहेत, त्या जे काही जाहीर केले आहेत त्या संदर्भात आम्ही सहाय्यक आयुक्त कावडे साहेब यांच्यासोबत आज स्थळ पाहणीसाठी आलो असता काही जागा या महानगरपालिकेच्या मालकीच्याच नाही आहेत. अँटी करप्शनची जागा ही पोलीस खात्याची आहे. त्या ठिकाणी त्यांनी हॉकर्स झोन करण्याचा निर्णय घेतला आहे. परंतु यांच्या मालकीची नसलेल्या जागेवरती हॉकर झोन कसे करणार याचा खुलासा माननीय आयुक्त साहेबांनी करावा.
पुण्यात महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची हाणामारी, निकाल पाहण्यावरून वाद झाला. त्यानंतर.